Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे याची लढत बीडमध्ये झाली. या अटीतटीच्या लढतीमध्ये बजरंग सोनवणे विजयी झाले. त्या बीडमधील बूथ कॅप्चरिंगचा प्रकार मतदानाच्या दिवशी उघड झाला होता आणि असा प्रकार पुन्हा होऊ नये त्या संदर्भात अजून काहीही कारवाई झाली नाही. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्त्या माजी आमदार विद्याताई चव्हाण यांनी सरकारवर आरोप करत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पाहुयात नेमकं काय प्रकरण आहे ते.
आपण पाहताय Sandhya Live. माझ्यासमोर आहेत विद्याताई चव्हाण, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या प्रवक्त्या. ताई, तुम्ही थेट धनंजय मुंडेंवर आरोप करताय बूथ कॅप्चरिंगचा. जे बजरंग बाप्पा सोनवणे लोकसभेत उभे होते, तिथं बीडमध्ये काय प्रकार घडला आणि तुमचा काय आरोप आहे?
धनंजय मुंडेंनी जे केलेलं आहे ते मी सांगितलं, कारण आत्ता एक तासापूर्वीच मला हे स्वतः मुक्ताराम खेमाजी गवळी आणि त्यांचा मुलगा हे या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की 13 मेला अशा प्रकारे आमच्या इथे 10-15 जणं गुंडगिरी करत वाल्मिकी कराड, धनंजय मुंडेचा राईट हँड आणि अमोल मारुती कराड महिला सरपंचांचे पती असे धनंजय मुंडेचे एक 15-20 कार्यकर्ते त्या बूथ कॅप्चरिंगच्या तिथे घुसलेले आहेत. त्यांनी गुंडगिरी केली. तुम्ही मीडियाने सगळ्यांनी त्या दिवशी दाखवली होती. पण पुढे काय, निवडणूक आयोगाकडे यांनी तक्रार केलेली. आपण बघा, या तक्रारीमध्ये निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे, पण निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतलेली नाही आहे. जिल्ह्याच्या कलेक्टर बाई आहेत दीपा मुधोळ मुंडे, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्या बाईंनी सुद्धा सांगितलं अशा प्रकारे काही झालेलंच नाही आहे, कारण त्यांचे पती आणि त्यांचे ह्या गावामध्ये सगळ्यांशी संबंध आहेत. ते धनंजय मुंडेच्या अंडर प्रेशर म्हणूनच त्यांना कलेक्टर बनवण्यात आलं होतं. आता त्यांची फक्त बदली करण्यात आलेली आहे. त्यांना सस्पेंड का नाही केलेलं? SP जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा पोलीस यांनी त्यांना तक्रारी केलेल्या, SPने सुद्धा दखल घेतली नाही. मग सामान्य माणसाने जायचं कोणाकडे? पुरोगामी महाराष्ट्राचा बिहार बनवायचा आहे का? बिहार तरी बरा असं म्हणायची वेळ आलेली आहे. मग आमचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर नंबर 1चे खोटारडे गृहमंत्री आहेत, ते काहीही करतील अशी अपेक्षा नाही आहे. तरीसुद्धा गृह खात्याचे मंत्री आहेत, आमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी या गांभीर्याने याची दखल घ्यावी. कारण रात गई बात गई, निवडणुका गेल्या संपल्या, आता काही करायची गरज नाही असं म्हणण्यात अर्थ नाही. कारण 3 ते 4 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये असले प्रकार होऊ नयेत म्हणून महाराष्ट्र सरकार काय करणार आहे? धनंजय मुंडे यांचा खरा तर राजीनामा घेतला पाहिजे की त्यांनी बूथ कॅप्चरिंग केलं होतं. आज पंकजा मुंडे MLC झालेले आहेत, त्यांनी निवडणुकांसाठी काय काय प्रकार केलेले आहेत हे जर उघडकीला आले तर त्यांना MLC घेण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे.
त्या बूथमध्ये किती मतदान होतं अंदाजे, काय तुम्हाला आकडा माहिती आहे?
ते धनंजय मुंडेंना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? नैतिक अधिकार तर नाहीच आहे, पण नैतिकतेची अपेक्षा धनंजय मुंडेंकडे आणि फडणवीसांकडनं करणं चुकीचं आहे. जर मुख्यमंत्र्यांमध्ये नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी यांचे राजीनामे घ्यावेत.
नक्कीच लोकशाहीला काळीमा फासणारी घटना विद्याताईंनी सांगितलेली आहे आणि त्याबाबत त्या पाठपुरावा करतायत. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवी सह नयन डुमरे, विधान भवन, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.